नमस्कार मित्रांनो, जय मल्हार, जय काळेश्वरी. आज गौरीचं पूजन आहे आणि पूजनानिमित्त घरामध्ये आम्ही हा सुंदर असा देखावा सादर केलेला आहे. एक नदीच्या काठावरती गौराई आणि गणपती आणि ती गौराईची बाळं हे सगळे आलेले आहेत आणि ते आपल्या घरी येत आहेत, असा हा देखावा आहे. हा देखावा कर्नाटक आणि आपली कोकण पट्ट्यामधली जी शैली आहे या पद्धतीची ही शैली आपण तयार केलेली आहे. यामध्ये शिवमंदिर आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी शंकराचे छान असं मंदिर आम्ही उभं केलेलं आहे. नंदी आहे, त्याचबरोबर गौरीची दोन बाळं गणपती बरोबर मधोमध बसवलेलं आहे. आणि या सगळ्या जे काही डेकोरेशन आहे याला बनवायला 15 दिवस गेलेले आहेत जवळजवळ. म्हणजे ह्याच्या तयारी जी असते ती 2 महिने आधीपासूनच सुरुवात होते. थोडं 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 आपण जसं पाहिजे तसं गोळा करत राहतो आणि नंतर मग एकदा रक्षाबंधन झाली की आपण मग सुरुवात करतो. वासापूजन करून मग हे घरामध्ये आपण हे डेकोरेशन सुरुवात करत असतो. त्याचबरोबर या डेकोरेशनमध्ये जे काही तुम्हाला फुलं दिसत आहेत, पानं, वेली, हे जे काही दिसतंय तुम्हाला हे सगळं ओरिजिनल आहे. सगळी सगळी ओरिजिनल फुलं आपण वापरलेली आहेत, त्याच्यामध्ये खोटं काहीही वापरलेलं नाहीये. त्याचबरोबर मी बाजारामध्ये पिंपरीमध्ये गेलेलो असताना मला 2 पोपट आणि 2 कबूतर दिसले, तेही मी माझ्या डेकोरेशनसाठी मला आवडले आणि मग मी तेही डेकोरेशनसाठी आणले. आणि हा देखावा सादर करत असताना सगळं जे काही नॅचरल मला देता येईल ते फील मी यामध्ये दिलं. यामध्ये आता पानांच्या खाली आपल्याला मासे पण गेलेले आहेत, तर ते मासे सुद्धा या पानांच्या खाली आहेत ओरिजिनल. आता ते सगळं कसं इथं गडबड चालली होती, आवाजामुळे ते आतमध्ये बसलेले पानांखाली आहेत. पानं सुद्धा सकाळी माझ्या गुरुलेकीच्या मुलाला अक्षतला हे आणायसाठी पाठवलं होतं आणि पानं सुद्धा ओरिजिनल पानं आहे. सगळं जे काय मला घेता येईल त्या पद्धतीने घेतलं. त्याचबरोबर इथं फराळ, फळं जे काय मला मांडता येईल त्या पद्धतीने मी मांडलेलं आहे. डेकोरेशन करताना खूप एकट्याला मला काही काही वेळेला एकटं काही गोष्टी कराव्या लागल्या. माझ्या गुरुलेकीची 2 मुलं आणि गुरुलेकीने मला खूप मदत केली. आहेत बाकीच्यांनी पण 2-2 3-3 तास जसं त्यांना वेळ मिळेल त्या पद्धतीने ते आले, मला मदत करू लागले. पण ह्या वेळेला मनुष्यबळाचं थोडं कमतरता जाणवली आणि एकट्यालाच करावं लागलं. आज गौरीचं पूजन होतं. सकाळी उठल्यापासूनच मला चक्कर यायला लागली कारण की इतका हा थकवा होता 15 दिवसाचा की कंटिन्यू 12-12, 13-13 तास, काही काही वेळेला मला जवळजवळ 17-17, 18-18 तास काम करावं लागलं एकट्याला. इतकं डिटेलिंगमध्ये काम करावं लागलं. आणि सगळं आणण्यापासून पुण्यामध्ये पिंपरीला जसं जाऊन काही पाहिजे तसं गोळा करून, त्याचबरोबर मुंबईच्या दादर मार्केटलाही जाऊन मी काही गोष्टी गोळा केल्या. जे काही मला ह्याच्यासाठी पाहिजे नव्हतं ते ते मी सगळं गोळा करून मग ही सुरुवात केली. त्यातही मला खूप अडचणी आल्या, पण जिथं अडचणी येतात तिथं विघ्नहर्ता गणपती बाप्पा आणि गौराई मातेचा आशीर्वाद होताच की इतकं जे सुंदर मला डेकोरेशन करायची जी प्रेरणा त्यांच्याकडनं मिळाली आणि त्यांचा आशीर्वाद होता म्हणून हे घडत गेलं. आता बघा, हे जे डेकोरेशन आहे यामध्ये इथे सुद्धा आपण ओरिजिनल पाण्याचा फील दिलाय की इथं पाणी ओरिजिनल पडतंय. त्याचबरोबर हे जे माझ्या मागचं जरी बघितलं हे, तर हे सुद्धा ओरिजिनल आहे. ही फुलं आहेत आणि ही सुद्धा मला गुलटेकडीच्या मार्केटमध्ये मिळाली. त्याचबरोबर जी वेली आहेत, पानं जी बघताय तुम्ही, हे सगळं ओरिजिनल आहे, खोटं नाहीये. त्याचबरोबर हे पानवट्याच्या ठिकाणचं शैली असल्यामुळे या ठिकाणी शेवाळ सुद्धा मी दाखवलेलं आहे की डेकोरेशन मध्ये पाण्याच्या ठिकाणी शेवाळ असतं मंदिरांनी किंवा तिथं जे काही स्ट्रक्चर असेल त्या पद्धतीने. त्याचबरोबर या ठिकाणी मी जास्तीत जास्त इको फ्रेंडली करण्याचा प्रयत्न केला की मला याचा वापर परत कधीतरी झाला पाहिजे, पुढे पुढच्या वर्षीच्या डेकोरेशनला झाला पाहिजे, किंवा हे डेकोरेशन मला एखाद्या माझ्या गुरुलेकीला, आता नवरात्र येते तर त्यांना कोणाला होत असेल तर त्यांना देण्यासाठी फायदा झाला पाहिजे. त्यामुळे असं स्ट्रक्चर जॉईन केलं की ते पुन्हा निघेल आणि परत मी रियूज करेल, अशा पद्धतीचं हे सगळं छान पद्धतीने केलं. त्याचबरोबर या वर्षी गौरीच्या, माझ्या घरी गौरीला 5 वर्ष झालेत आणि 5 वर्षाचं हे डेकोरेशन मला चांगलंच चांगलं करायचं होतं. त्याचबरोबर मला थोडं साऊथचं लुक द्यायचं होतं, कारण की कर्नाटक शैली आहे त्यामुळे थोडं साऊथचं लुक द्यायचं होतं. आणि म्हणून मी गौरीला पांढऱ्या साड्या, साऊथ पॅटर्न मधल्या पांढऱ्या साड्या कलाक्षेत्र या दुकानात घेतल्या. त्याचबरोबर आता एक गेल्या महिन्यामध्ये, जुलै महिन्यामध्ये आमचं सहकुटुंब सहपरिवार आम्ही तिरुपती बालाजीच्या दर्शनाला गेलेलो असताना त्या ठिकाणी तिकडची जी लुंगी आहे किंवा तिकडचं जे कपडे आहेत त्या पद्धतीने मी बाळालाही कपडे घेतले. मला गौरीच्या मुलीसाठी काही घेता नाही आलं म्हणून मग मी खणाची चोळीचा ड्रेस तिला घेतला, तोही नवीनच आहे. जे सगळं काही दिसतंय ते नवीनच आहे. त्याचबरोबर 5 वर्ष झालेत म्हणून देवीचे जे दागिने होते ते सुद्धा गौराईचे दागिने सगळे नवीन ह्या वर्षी आहेत, सगळे नवीन केलेले आहेत आणि अशा पद्धतीने हा देखावा केलेला आहे.
खूप मनापासून आम्ही गौरी गणपतीचा हा सण साजरा करत असतो. सगळं घर माझं झटत असतं, विशेष करून माझी बायको, आई, वडील आणि माझ्या आता लहान लहान दोन मुली असताना सुद्धा इतकी आमची धावपळ, पण तरी सुद्धा हे सगळं करून घेणारे गणपती बाप्पा, गौराई माता आहेत आणि हे सगळे करून घेत असतात. आणि तुमचंही सगळ्यांचं विशेष प्रेम आहे, त्यामुळं उत्तरोत्तर आपले ह्या ज्या व्हिडिओज आहेत ते तुम्ही पाहत असता आणि खूप लाईक करत असता. सकाळपासून इतकी गर्दी आणि गडबड, इतकी लोक येऊन गेली की अक्षरशः जेवायला सुद्धा वेळ नव्हता. आणि आत्ताच जेवण झाले थोड्या वेळापूर्वी आणि सगळ्यात शेवटी आता रात्रीचे 1 वाजलेले आणि आता सगळ्यात शेवटी आपण हा व्हिडिओ बनवतोय. आता परतही अजून लोक येणारच आहे, पण मी त्यांना सांगितलं की आम्हालाही आराम करू द्या, उद्या सकाळी काही जणांनी या. अशा पद्धतीने हे डेकोरेशन केलेलं आहे. तर जर कोणाला डेकोरेशन आवडलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्यावरचं जे प्रेम आहे ते आवर्जून तुम्ही असंच भरभरून. फराळाची गंमत माझी बायको तुम्हाला सांगेलच की काय फराळाची गंमत होती, आम्ही घरी कसा केलाय.
तर फराळ, गौरीसाठी फराळ आम्ही दरवर्षी घरीच बनवतो. बाहेरून विकत एकही पदार्थ आणत नाही. सगळं जे काही असेल फराळाचं ते घरीच बनवलं जातं. आणि यावर्षी फराळ बनवायचा, पण माझी मोठी मुलगी जी आहे तिला बरं नव्हतं. ती बाप्पा यायच्या 2 दिवस आधीच आजारी पडलेली आणि तिला दवाखान्यामध्ये नेलं आम्ही, पण तरी पण तिला काही पाहिजे तेवढं म्हणजे कव्हर होत नव्हती. त्यामुळे आम्ही सगळे स्ट्रेसमध्ये होतो की आता हिला बरं नाहीये, घरात बाप्पा आहे, गौरी येणार आहेत, आवरायचं कसं. तर मग नंतर ना आम्ही तिला कोर्स केला इंजेक्शनचा. तिला शुक्रवारी बरं वाटायला लागलं आणि त्यानंतर ना मग रविवारी गौरी येणार, मग एकच दिवस होता फक्त आमच्याकडे शनिवारचा, त्याच दिवशी फराळ बनवायचा होता. तर तिला जसं बरं वाटायला लागलं त्यानंतर ना आम्ही लगेच फराळ बनवायला स्टार्ट केलं. तर अनारशाचं पीठ जे आहे ते माझ्या माहेरून आलेलं आहे आणि बेसनचे लाडू जे आहेत ते आमच्या आजी आहेत, जगदाळे आजी, त्या बेसनचे लाडू खूप छान बनवतात. तर मग मी त्यांना बोलून घेतलं की आजी तुम्ही मला लाडू बनवून द्या, मला मदत करा ते फराळ बनवण्यासाठी. तर मग आजी आल्या आणि त्यांनी लाडू बनवून दिले ते. आणि फराळ बनवायला घेतलं की माझ्या मुली ज्या आहेत, म्हणजे जुळ्या मुली आहेत आम्हाला, तर त्याही यायच्या की आई मला पण बनवायचंय, मला पण दे, मला करंजी बनवायची, मला पीठ दे, मला लाटणं दे, पळपट दे, सगळं दे आणि मला पण बनवायला दे. असं करून त्यांचा पण थोडाफार हातभार त्यामध्ये लागलेला आहे. आणि आमच्या आत्या पण आहेत, माझ्या सासूबाई आणि आमच्या आत्या, या दोघींची पण खूप मदत झाली.
म्हणजे माझी आत्या जी आहे ती पण आलेली आहे, 3-4 दिवस झाले आणि तिने पण खूप मदत केली आहे.
हा, यांची आत्या, त्यांनी पण खूप मदत केली आम्हाला.
तिचं वय झालेलं आहे त्यामुळं तिला एवढं जमत नाही, पण तिने पण खूप मदत केली आणि तिच्यामुळं पण खूप अशा गोष्टी आम्हाला करता आल्या.
हा, खूप खूप करण्यासाठी.
मदत झाली.
काय झालं होतं की माझी मोठी मुलगी आजारी असल्यामुळं घरामध्ये आम्हाला एवढा इंटरेस्टच वाटत नव्हता. एवढं सगळं केलंय, पण पोरगी आपल्या घरातली आजारी असल्यावर आपल्याला घर सगळं असं तिच्याच मागं पळत होतं. पण गणपती बाप्पा आणि गौराई मातेची खरंच खूप कृपा आहे आमच्यावर. आणि गौरी बसायच्या 2 दिवस आधी आम्हाला सगळं मोकळं झालं. तिथून पुढे आम्ही सगळं करायला सुरुवात केली. म्हणजे आम्हाला
आमच्या घरी गणेश याग होता गणपतीच्या दुसऱ्याच दिवशी आणि तिची तब्येत तरी सुद्धा म्हणजे बरं वाटत नव्हतं त्यांना. आणि मी संध्याकाळी यांना म्हटलं रात्रीचं की काय करायचं अहो आपण, पूजेचं काय करायचं, उद्या होम आहे आणि बाळाला तर आपल्या बरं नाही आहे, आपण होमाला कसे बसणार, कशी पूजा होणार, काय होणार. तर ते मला एकच म्हटले, तू टेन्शन घेऊ नको, बाप्पा आलेला आहे, तो सगळं व्यवस्थित करेल. या एकाच आशेवरती आम्ही म्हटलं ठीक आहे, उद्या होम करूया. आणि खरंच त्याचा आशीर्वाद आहे आमच्यावरती. जशी म्हणजे देवाला आपलीच काळजी असते, आम्हाला बाळाची काळजी होती तशी त्याला आमची काळजी आहे. आणि माझ्या मुलीला तेव्हा त्या दिवशी बरं वाटायला लागलं त्या दिवशीपासून. आणि मग आम्हाला म्हटलं की ठीक आहे बाबा, बाप्पा आहे, त्याचा आशीर्वाद आहे. होमही आमचा सगळा व्यवस्थित पार पडला आणि त्यानंतर तिलाही बरं वाटायला लागलं. आणि मग त्यानंतर मग आम्ही सगळी तयारी करून घेतली.
आमच्या घरामध्ये 1988 पासून गणपतीचं आगमन झालेलं आहे. म्हणजे 1988 पासून 21 रुपयाचा गणपती माझ्या मम्मीने आणला होता आणि तिथपासून या गणपतीची सुरुवात झाली. आणि गणपतीची आमच्यावर खरंच विशेष कृपा आहे, कारण की आमचा पहिला जो व्यवसाय होता तो गणपतीच्या मंदिराजवळ होता. त्यामुळे गणपतीची खूप विशेष कृपा आमच्यावर आहे. आणि आज जवळजवळ जर म्हटलं 88 पासून आता 2025 आहे, तर जवळजवळ 40 वर्ष पूर्ण होत आले की गणपतीचा हा गणेश उत्सव आमच्या घरामध्ये निर्विघ्नपणे पार पडतोय आणि ही गणपतीची कृपा आहे. आणि आमच्या घरामधला जो गणपती तो विशेष करून खूप वेळा सगळ्या लोकांना नवसाला पावलेला आहे. भरपूर लोकांनी त्यांच्या मनातल्या इच्छा बोलल्यात, नवस बोललेत आणि ते नवस गणपती बाप्पांनी पूर्ण केलेले आहे. आणि गौराई माता सुद्धा आज 5 वर्ष झाले आमच्या घरामध्ये आहे. हे सगळं त्यांची कृपा आहे आणि तुमचं विशेष प्रेम आहे. आणि असंच आमच्यावर भरभरून प्रेम ठेवा. आणि गणपती बाप्पाला एकच सांगतो की सगळ्यांना सुखी, आनंदी आणि खुश ठेवा, हीच गणपती चरणी आणि गौराई मातेच्या चरणी प्रार्थना करतो. नमस्कार.